आई तर दरवेळेला म्हणते की आई म्हणते माझा सेव्हन्टी फिफ्थ बर्थडे आहे, मला तू एका मालिकेत मला दिसलास तर मला खूप मजा येईल.
अरे क्या बात है! नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खुर्ची हा नवा कोरा चित्रपट नवीन वर्षात आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका, बॉलिवूड गाजवणारा आणि मराठी मराठमोळा raqesh bapat. हाय, कसा आहेस?
हाय हाय, मस्त एकदम.
खूप खूप स्वागत आहे तुझं Kalakruti Mediaवर. गाणी बघितली, टीजर बघितलाय, इतका कमाल आहे की आता उत्सुकता लागली आहे की आता सिनेमामध्ये काय असणार आहे. तर मला सांग की ज्यावेळेस पहिल्यांदा स्क्रिप्ट आलं किंवा विचारणा झाली या सिनेमासाठी, त्यावेळेस एक रिॲक्शन काय होती ती स्क्रिप्ट ते स्क्रिप्ट ऐकून की एक पॉलिटिक्स असणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी, आणि सगळ्यात आधी हे घरी कोणाला सांगितलं?
ॲक्च्युली कोणालाच सांगितलं नव्हतं. मी आलं, खूप गडबडीत आलं होतं आणि मला आठवतंय मला I was preparing for Bigg Boss that time. तर मी आत्ताच त्यांना सांगत होतो की शेवटचा दिवस आम्ही शूट करतो आणि घाईत होतो आणि शूट थोडं प्रोलॉंग होत होतं आणि माझी बॅग पॅक नव्हती. कसं पण संपवून बॅग घेतली आणि सरळ बिग बॉसच्या घरात गेलो होतो. So it was a very hurried. ते आले रोल हे फटाफट झालेली एक एक चटमंगनी पटब्या असतो तसं एक एक प्रोसेस होती ती. तर ते इम्प्रॉम्प्ट्यू जेव्हा असे एनर्जीज येतात तेव्हा मजा येते एक करायला असं काही प्रोजेक्ट.
ज्यावेळेला पोस्टर आलं त्यावेळेसचा लुक आम्ही बघितला आणि तो इतका कमाल होता की काहीतरी एक धमाल धमाका होणार आहे काहीतरी एक इंडस्ट्रीमध्ये, असं एक झालं. घरच्यांची तो एक लुक बघितल्यानंतर काय होती रिॲक्शन?
आईची आई म्हणा तुझी नजर बोलते. तर आई जेव्हा म्हणते की तुम्ही नजरेतनं तुम्ही खेळून गेलात तर you know ते चांगली गोष्ट असते.
क्या बात है!
तर ऑब्व्हियसली ते आई जेव्हा तशी म्हणते तेव्हा मजा येते बोलायला, ऐकायला ते.
खरं आहे आणि मला वाटतं घरून मिळणारा तो सपोर्ट तो जास्त इम्पॉर्टंट पण असतो आणि तो मॅटर पण करतो. तर आपण मराठीत कायम असं म्हणतो की खुर्चीचा मोह हा वाईट असतो आणि तू इथे डायरेक्ट खुर्चीत बसलायस रे म्हणजे.
ॲब्सोल्युटली. <laughs> छान आहे. आणि खुर्ची पण सोन्याची आहे. सोन्याचं गळ्यात घातलेलं आहे, सगळीकडे सोनं. I wish it was real. मी पळून गेलो होतो सेटवरनं.
गाणं बघितलं, मला गाण्याबद्दलचे काही किस्से ऐकायला आवडतील. काय एक शूटच्या वेळेस साधारण काय कसं होतं तिकडे आणि किती?
गाणीमध्ये माझा रोल खूप वेगळा आहे. गाणी मी गाण्यात मोस्टली नाही आहे बहुतेक, मॉन्टाजमध्ये असेल पण
तो हेलिकॉप्टरचा सीन तो कमाल आहे पण.
हेलिकॉप्टरचा आहे, पण ते माझा रोल खूप वेगळा आहे याच्यामध्ये. तुम्ही जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा कळेल की काय इम्पॉर्टन्स आहे त्या रोलचं. मी जास्ती सांगू शकत नाही, तो सरप्राईज एलिमेंट आहे ॲक्च्युली.
क्या बात है! पण आता तू हिंदीमध्ये सुद्धा काम करतोस, बॉलिवूडच्या ॲक्टर्स बरोबर तू काम केलंस. एक मराठी आणि हिंदीमध्ये कायम एक प्रश्न विचारला जातो की काम करताना एक काय फरक जाणवतो? मला तुला विचारायला आवडेल की फरक नाही, तुला साम्य काय जाणवतं?
साम्य साहेब, एका ॲक्टरसाठी ना मीडियम is not important की Passion is very important की लोकांचं जी एनर्जीज असतात एकत्र येणारे, की director, producer, writer, music team, technical team team everybody. It is the effort of everybody that makes a product. आणि ती एनर्जी जमली ना की त्याच्यात मग मजा येते अजून ते करायला, you know की it's not just an actor की कुठलं मराठीमध्ये करतोय का हिंदीमध्ये करतोय, इंग्लिशमध्ये करतोय का टी व्ही आहे का फिल्म्स आहेत or web series. It's about an overall product. The energy of the product is very important. आणि मग ते एंड प्रोडक्ट is तुम्ही कुठे दाखवताय ते it's not actually important. जिथे बघ दाखवलं जातं आणि तिथे प्रेक्षक, जे प्रेक्षक जो प्रेक्षक आहे तो बघणारा आनंद त्याला मिळतोय, काय शिकायला मिळतंय, something. I feel entertainment is a responsibility, एक रिस्पॉन्सिबल मीडियम आहे तो. आणि as actors we have a platform to voice our opinions or to tell a story. तर ती मला उगाचच थिल्लरपणा त्याच्यात आवडत नाही. आणि कुठलाही मीडियम असेल त्याचं एक रिस्पॉन्सिबली आपण तुम्ही अ, अ, कुठलाही इमेज तुम्ही पोर्ट्रे करता ते रिस्पॉन्सिबली केलं, I think for an actor it is a very big thing की लोकांनी अप्रिशिएट केलं, ते मीडियम कुठलंही असू दे मग.
करेक्ट. पण जेव्हा स्क्रिप्ट्स येतात तुझ्याकडे, हिंदी, मराठी जी काही असेल, एक मराठी स्क्रिप्ट बघितल्यावर ते सिलेक्ट करताना जरा जास्त आनंद होतो का, की आपली भाषा आहे, आपल्या मातीतला सिनेमा?
अरे जाज्वल जाज्वल्य अभिमान येतो. आणि आई तर दरवेळेला म्हणते की, आई म्हणते माझा सेव्हन्टी फिफ्थ बर्थडे आहे, मला तू एका मालिकेत मला दिसलास तर मला खूप मजा येईल.
अरे क्या बात है!
आई म्हटलं मी बघू, विचार करतो. पण तिची खूप इच्छा आहे की आईसाठी खूप काही मराठी गोष्टी केल्यात मी, मराठी फिल्म्स वगैरे. आणि मातृभाषा म्हटल्यावर की काय होतं की मला त्या ते एका लोकांनी त्या दृष्टिकोनातून बघितलं की मी हिंदीमधला आहे, डेब्यू माझं हिंदीमध्ये झालं, मराठीत डेब्यू झालं असतं हा प्रश्नच कोणी विचारला नसता मला. पण ते देर आहे दुरुस्त आहे म्हणतो, पण ते तसं झालंय.
पण मग घरी मग साधारण मराठी काय काय बघितलं जातं आणि आईची अशी काय की अशा कोणत्या प्रकारचा असा रोल तुला एक छान मिळावा?
आई आई असते, मुलं मुलांवर प्रेमच करू शकते ती. तुम्ही कुठलाही रोल करा, ती असं अभिमानानेच बघणार आहे. तर त्यामुळे असं तिचं काही स्पेसिफिकेशन नाहीये. ती फक्त म्हणते की जे करशील ते ऑनेस्टली कर, मन टाकून कर. तर अ, तिचं तेवढंच म्हणणं असतं, तिचं काही एक्सपेक्टेशन नसतं बेसिकली.
क्या बात है! म्हणजे आता सिनेमानंतर राकेश कदाचित मालिकांमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो ना?
येस, थोडा I would love to. माझ्या आईसाठी नक्कीच करायला आवडेल थोडा वेळ तरी.
क्या बात है! खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you so much.
आत्ताच म्युझिक सगळ्यांसमोर आलाय, टीझर आलाय, पण ट्रेलर अजून यायचा बाकी आहे. सो ट्रेलरच्या वेळेस आपल्या अजून गप्पा होतील. मला वाटतं तेव्हा तुझ्याकडे सांगायला अजून किस्सेही असतील.
हो.
पण तरीसुद्धा जाता जाता तुझ्या स्टाईलमध्ये एक काय सगळ्यांना अपील करायला आवडेल?
खुर्ची बारा जानेवारीला येते थिएटरमध्ये, तर थिएटरच्या खुर्चीवरच बसून बघा फिल्म. आणि अ, प्रेम द्या खूप सारं, खूप मेहनतीने बनवली आहे सगळ्यांनी.
तुम्हाला आवडेल असं अशी असं मला नक्कीच वाटतंय. तो tell us your feedback, we would love to hear that.
Thank you so much and wish you all the best. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.